आपल्याच मालिकेत दिसले नसतील एवढी मोठी फॅक्टरी आणि एवढं बघूया आपण फक्त सिनेमांमध्ये बघत आलो होतो पण आता हे मालिकेच्या ऑडियन्सला पण हे दिसणार आहे तर पहिल्यांदाच हा प्रयत्न करतोय रोज आपण सगळ्या मालिका घरात बघतो सासूसुरीचा ड्रामा बघतो ऑफकोर्स तो ड्रामा इथे पण होणारच आहे पण त्या बरोबर पर तिथे आपल्याला इथे फॅक्टरीचे विज्युअल्स दिसणार आहेत वेगळं जग दिसणार आहे त्यामुळे हे काहीतरी म्हणजे पहिल्यांदा आपण मालिकेन एक्सपिरियन्स करणार आहोत तर एक घर सामोरण म्हणून रत्नागांधी आहेत ज्यांना घरात सगळेच रत्नागांधी म्हणतात माया प्रेम आपुकी प्रत्येक प्रत्येकाला म्हणजे आपल्या भावाच्या मुलांना सुद्धा स्वतःच्या मुलांना सुद्धा तितक्याच कर्म इकेस करणार अशी रत्नागिरी दा आणि त्यानंतर रत्नागांधीचा मुलगा इतरांद्राचा भाऊ सो हा बाबासाहेबांबरोबर आपला आहे की आबासाहेबांनंतर या कंपनीचा वारसदार कोण सो त्याच्यासाठी इंद्राला मागे टाकली किंवा इंद्राला त्याला मागे टाकली हे या कंपनीमध्ये एक युद्ध आहे सो तसा एक विक्राज नावाचा कॅरेक्टर या उर्मिला उर्मिला महाडी असं त्यांच्या कॅरेक्टरचं नाव आहे आणि त्यांचं सुद्धा हेच आहे की इंद्रा कडे ही कंपनी झालं तर इंद्राने ही कंपनी सगळे सांगून आपण तो कंपनी संपवूया आबासाहेबांनंतर

हा एक कॅरेक्टर आहे आपल्याकडे अजितचं अजित महाजन म्हणून त्याला तर त्या कंपनीत फार रस त्याला त्याचं वेगळं वेगळे प्रयोग सुरू करायचा वेगळ्या कंपनी सुरू करायच्या किंवा वेगवेगळ्या मॅन्युफॅक्चर डिपार्टमेंट सुरू करायचं ज्यात तो अजूनही यश मिळत नाही वेगवेगळ्या पद्धतीने तो प्रयत्न चालू होत असेल पण अजूनही त्याला यश मिळालेलं नाही आणि घरावर अत्यंत प्रेम मिळाला त्याच्यावर सगळ्यांचं प्रेम आहे असं ते अजित नावाचं कॅरेक्टर आहे इंद्राची सख्खी बहीण म्हणून अश्मीर महाजन नावाचे कॉक्टर आहे अख्ख्या घराची गाडी ती आहे म्हणजे जसं तुम्ही प्रोमोमध्ये बघताय त्या इंद्राचं जे काय आपण एक कॅरेक्टर सगळ्यांसमोर मांडण्याचा प्रयत्न करतो तर इंद्राच्या राहणी होईल सो अत्यंत लाडकी आणि अत्यंत प्रेमाने अत्यंत हक्काने त्याच्याशी भांडते बोलते त्याच्याशी मस्करी करू शकते असं जर कॅरेक्टर आहे खूप राणीला खूप जवळून समजून घेणारी तर वयाची ती आहे म्हणून एक अशा मी एक कॅरेक्टर आहे त्यानंतर राणीच्या गाडी जर आपण गेलो तर राणीची वणी अशोक बुवा आणि ते आबासाहेबांचे ड्रायव्हर आहे बाबासाहेबांच्याच कंपनीत आबासाहेबांची गाडी आजवरती वीस पंचवीस वर्ष चालवत आहे आणि ते अशोक बुवा परिस्थितीने फार फार चांगले नसल्यामुळे किंवा ड्रायव्हर सर्व ड्रायव्हरचं कॅरेक्टर काय ड्रायव्हर म्हणून प्रोफेशन त्यांचं असल्यामुळे ते आता गाडीला शिकवण्यासाठी तेवढे कमी पडत तेवढं त्यांच्याकडे सो तो त्यांचा प्रयत्न आहे की त्यांना वालियाकडे शिकवायचे उच्च शिक्षण तिला द्यायचे पण आता ती परिस्थिती नाही आणि आबासाहेब आबासाहेबांनंतर मी माई इंडस्ट्री जेव्हा कधी